नमस्कार माऊली, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया श्री संत गजानन महाराज यांचं छानसं असं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माऊली, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. मार्ग सप्तमीला बाई गजानन प्रगटला, मार्ग सप्तमीला बाई गजानन प्रगटला. साऱ्या भक्तांचा ग त्याने उद्धारच केला, साऱ्या भक्तांचा ग त्याने उद्धारच केला. आपणही जाऊ त्याच गुण गाऊ, आपणही जाऊ त्याच गुण गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रकट दिन ही नगरी नटते ग छान, प्रगट दिन ही नगरी नटते ग छान. रांगोळ्या फुलांनी सजते रस्ते ग अंगण, रांगोळ्या फुलांनी सजते रस्ते ग अंगण. दिव्यांचा झगमगाट मनात साठवू, दिव्यांचा झगमगाट मनात साठवू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ, प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू, शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. दुरून दुरुनी भक्त येते गजाननाच्या द्वारी. दुरून दुरुनी भक्त येते गजाननाच्या द्वारी. नामाच्या गजरात रंगुनी जाती नर नारी. नामाच्या गजरात रंगुनी जाती नर नारी. आपणही जाऊ भक्तीमध्ये नाऊ. आपणही जाऊ भक्तीमध्ये नाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रकट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. प्रकट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. प्रगट दिनाला जाऊ नाचू आणि गाऊ. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू. शेगावीचा थाट माट ग डोळा भरुनी पाहू.
धन्यवाद माऊली. गण गण गणात बोते.